नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत 32 साईज, 32 साईजच्या 4 tuks ब्लाऊजचं cutting. तर या इथं हा अस्तरचा ब्लाऊज आहे. तर हे जे आहे ते मेन कापड आहे, वेल्वेटचं आहे आणि हे मी अस्तर घेतलेलं आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी पाठीमागचा भाग आहे तो कट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी पुढचा भाग कट करणार आहे. तर हे बघा, या इथे आधी आपण एक खालच्या बाजूला एक सरळ रेषा आखून घ्यायची. बघा, इथून वरती ब्लाऊजची उंची आहे 12.5 इंच. तर पाठीमागच्या भागासाठी 12.5 अधिक 1 इंच घेणार आहे, म्हणजे 13.5 इंच. इथे मी 13.5 इंचवरती एक मार्क करणार आहे. त्याच्यानंतर जिथं आपण उंची घेतली तिथून घेत असतो, तर ते मी 5.5 इंचावरती घेत आहे. बघा, या इथे उंची आहे आपली 12.5 अधिक 1 इंच घेतलेला आहे आणि हे जे आहे तर ते मुंडाखोली घेतलेली आहे मी, तर तिथे देखील मी रेषा आखून घेत आहे. आता इथे गळा रुंदी घेते मी 2.25 इंचाची आणि तिथून पुढे शोल्डर आहे 2.5 इंच तयार शोल्डर, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच म्हणजे 3 इंच घेते आहे आणि इथून 5.5 इंचावरती आपण ही रेषा आखलेली आहे. आता इथून हा स्लीवलेस ब्लाऊज आहे, तर त्याच्यामुळं फक्त 1.25 इंच इथे मुंड्यासाठी तिरपाप घेतलेला आहे इथे. आता इथे छातीचा चौथा, छाती 32 इंच आहे म्हणजे त्याचा चौथा भाग 8 इंच घेतलेला आहे. आणि कमर आहे आपली 27.5 इंच. मग 27.5 इंचाचा चौथा भाग करायचा. तर काय करायचं, हा जो टेप आहे तर 27.5 इंचावरती घ्यायचा आहे आपल्याला. बघा अगदी सोपी पद्धत आहे, एकदम ॲक्युरेट आपल्याला माप मिळून जातं. हे बघा इथे, आणि त्याच्यानंतर परत हा चौथा, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला चौथा भाग मिळून जातो. तर आहे 6.75 इंच, बरोबर. मग आहे हे माप इथे जसंच्या तसं ठेवायचं इथे. त्याच्यानंतर 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी, तर पाठीमागचा टक्स असतो कमरेतला, तर त्याच्यासाठी घेतलेला आहे. आता मी काय करते, हे दोन जे पॉईंट आहेत तर ते जोडून घेते, पाठी कमरेचा आणि छातीचा. आता इथून पुढे शिलाई मार्जिन आपल्याला हवं तेवढं घेऊ शकतो. तर इथे मी 1.5 इंच घेतली आहे शिलाई मार्जिन, इथे मी 1.5 इंच घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 2 इंच, 1.5 इंच, 1 इंच जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता हा जो आहे तर तो पाठीमागचा भाग आहे तर तो आपला कट झालेला आहे. गळा मी नंतर कट करणार आहे. आता मी बेसिक बॉडीचं जे आपलं ड्राफ्टिंग आहे तर ते करून घेते आहे. तर बघा आता हा मी कट करून घेते. पाठीमागचा भाग आहे तर तो माझा कट झालेला आहे. आता मी फ्रंटचा भाग कट करते. आता फ्रंटचा तुम्ही जसं की पाठीमागचा भाग आहे तर इथे आपण बंद बाजूला ड्राफ्ट केलेला आहे किंवा कट केलेला आहे, तर आपण फोर tuks असेल किंवा इतर कोणता ब्लाऊज असेल तर आपण ओपन बाजूला देखील करू शकतो, कारण की इथे आपण हुकाय वगैरे लावत असतो. तर बघा आता मी हा ह्या बाजूला ओपन बाजूला करते आहे. ही जी किनारी आहे तर किनाऱ्यावरती बरोबर दोन्ही किनारी एकावरती एक घेते मी सरळ करून, पुढे मागे वगैरे व्हायला नको. आता बघा इथे अर्धा इंच मी हुकायसाठी आपल्याला सोडते.
इथून पुढे गळा रुंदी मी आता पुढच्या भागासाठी 2.5 इंच घेते आणि शोल्डर आपली 3 इंच. इथून खाली 5.5 इंच आपली मुंडा खोली असेल. आता आपली ब्लाऊजची उंची किती आहे, 12.5 इंच. तर 12.5 इंचामध्ये आपण पाठीमागच्या भागासाठी 1 इंच वाढवलेला आहे. पण जेव्हा आपण 4 tuks ब्लाऊज शिवत असतो, खाली योगपट्टी येत असते, 4 tuks विथ योग शिवत असतो, तर तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये 2.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर 12.5 इंच आपलं कुठे येतं आहे हे बघा, 12.5 इंच येतं. तर त्याच्या पुढे 2.5 इंच म्हणजे 13.5, 14.5 आणि 15 इंच. तर इथे 15 इंचावरती इथे मी मार्क करून घेते आणि ते एक रेषा आखून घेऊयात आपण सरळ. तर बघा आपण ब्लाऊजच्या उंचीमध्ये ब्लाऊजची उंची अधिक 2.5 इंच घेतलेलं आहे पुढच्या भागासाठी. पण ही मुंडा खोलीची रेषा आहे ती देखील आपण पूर्ण आखूयात. त्याच्यानंतर शोल्डर आणि मुंडा खोलीची जी रेषा आहे तर ती जोडून घेऊयात. आता इथून आता हिचा पुढचा गळा आहे 6.5 इंचाचा. पुढचा गळा हिचा 6.5 इंच आहे आणि गळ्याची जी आपण रुंदी आहे वरती 2.5 इंच, खाली आपण 3 इंचापर्यंत घेऊ शकतो, कारण की आपल्याला इथे ब्रॉड गळा हवा आहे आणि व्ही गळा हवा आहे आपल्याला इथे. हे बघा अशा पद्धतीने. आता व्ही म्हणजे डायरेक्ट असा आपण बऱ्याचदा काय होतं व्ही म्हटल्यावरती असा असा घेतो, तर असा न घेता आपण काय करायचं, हा खूप छोटा होतो, मग त्यासाठी आपल्याला काय करायचं, थोडासा इथपर्यंत म्हणजे निम्म्यापेक्षा पण खाली थोडासा घ्यायचा आणि तिथून पुढे असं व्हीचा आकार द्यायचा, म्हणजे थोडासा निमुळता हा काय होतो गळा पसरट होऊन जातो. किंवा तर तुम्ही ह्याचा करू शकता, आपला जो फ्रेंच कर्व आहे तर त्याचा देखील वापर करू शकता. आपण एक नॉर्मली अशा पद्धतीने व्ही गळा द्यायचा. आता इथे आपण योगपट्टी घेणार आहोत 2.5 इंच आणि 3 इंच, म्हणजे छोटं माप असेल तर ते 2.5 इंच आणि मोठं माप असेल तर ते 3.5 इंच. आता छातीचा चौथा भाग 8 इंच, त्याच्यानंतर कमरेचा चौथा, आता कमरेचा चौथा किती आहे आपला 6.75 इंच. हे जे दोन रेषा आहेत तर ते जोडून घ्यायचे आपण. बघा आता इथे मी तुटक रेषा दाखवते. आता आपलं जे छातीचं बाकीचे माप आहे तर ते टाकून घेऊयात. बघा आता इथून खाली कितीवरती घ्यायचं आहे आपल्याला 10 इंचावरती, आणि इकडून म्हणजे आपल्या हुकायच्या बाजूने आपल्याला छातीचा दहावा भाग, छाती आहे आपली 32 इंच, 32 इंच घ्यायचा आहे, 32 इंचाचा दहावा भाग तर आपल्याला येणार आहे 2.75 इंच, सॉरी 3.25 इंच. 3.25 इंचावरती इथे मार्क करायचा आहे. खालून वरती आपण हा जो वरून पॉईंट घेतला होता तर तो जोडून घ्यायचा आहे. आता इथून हे जे बाकीचे जे tuks आहेत 1 2 3 हे जे tuks आहेत तर ह्या टक्सवरती डिपेंड होतात. तर बघा इथून 1.5 इंच, त्याच्यानंतर हा tuks इथून 1.5 इंच, म्हणजे हे जे डिस्टन्स आहे तर ते 1.5-1.5 इंचाचं ठेवायचं आहे आणि वरती आपल्याला 2 इंचाचं अंतर ठेवायचं आहे. बघा हे जे डिस्टन्स आहे तर ते 2 इंचाचं ठेवायचं आहे. आणि इथून हा आपल्याला हा एक tuks घ्यायचा आहे, हा एक tuks घ्यायचा आहे आणि हा एक, अशा पद्धतीने आपले हे 4 tuks झालेले आहेत. हे बाकी सर्व tuks आहेत तर ते पाव पाव इंचाचे असणार आहेत आणि हा जो tuks आहे तर तो 0.75 इंचाचा असेल, इकडे 0.75 इंच आणि इकडे 0.75 इंच. आणि हा जो असणार आहे टोटल अर्धा इंच, म्हणजे दोन्ही बाजूला पाव पाव इंच असेल. हा पण असेल आणि हा देखील आपला पाव पाव इंचाचे tuks आहेत हे सर्व आपले. आता बघा आता इथून आपण कमरेचं माप कसं घ्यायचं आता ते महत्त्वाचं आहे. आपली कमर किती आहे 27.5 इंच, तर 27.5 इंचाचा चौथा भाग येतो 6.75 इंच. तर बघा इथून टेप ठेवायचा तर इथे 2 इंचावर येते, पुढे 2 इंचापासून पुढे जिथे 6.75 येईल तर तिथे मार्क करायचं. म्हणजे आपलं हे जे कमरेमध्ये जे अंतर पडतं किंवा जो गॅप पडतो किंवा कमरेमध्ये पुढच्या बाजूला बऱ्याचदा नवीन शिकणारे असतील किंवा बऱ्याच लोकांच्या इथे घोळ होत असतो तर तो होणार नाही. कसं करायचं तर हे जे कमरेचं माप आहे हा tuks त्याच्यातून मायनस करायचा आणि मग इकडे कमरेचं माप टाकून घ्यायचं. तर मग आता आपलं हे छातीचं माप आणि कमरेचं माप तर हे असं थोडं तिरपं जातं आणि हे जोडून घ्यायचं.
आणि इथून पुढे शिलाई मार्जिन किती आपण 1.5 इंच, 2 इंच, 1 इंच आवडीनुसार घेऊ शकतो. तर बघा आता आपल्या इथं शिलाई मार्जिन देखील घेऊन झालेलं आहे. आता योगपट्टीचं घेत असताना मात्र काय करायचं आहे आपल्याला, योगपट्टीला आपण इथे अर्धा इंच हे जे सोडलेलं आहे तिथून पुढे 6.75 इंच घ्यायचं आहे, कमरेचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, आपले शिलाई मार्जिन 1.5 इंच आहे. आणि ते म्हणजे हा एक पॉईंट आणि हा पॉईंट हा सरळ रेषेत येईल अशा पद्धतीनं जोडून घ्यायचा. तर बघा इथून अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आणि कुठपर्यंत हे आपल्या योगपट्टीची रेषा आहे तिथपर्यंतच आपल्याला हा घ्यायचा. आता इथे आपल्या योगपट्टीचं वरती 1 इंच घेऊन योगपट्टीचा आकार द्यायचा. हे बघा इथून अशा पद्धतीने योगपट्टीचा हा आकार दिलेला आहे आपण. आता आपल्याला हे राहिलेलं आहे इथलं मुंढ्याचं माप, तर इथून 0.75 इंच वरती जायचं, थोडासा आतल्या बाजूने आकार देऊन गोल आकार द्यायचा. हा झाला आपला मुंढा. आणि आता हे आपण कटिंग करणार आहोत. तुम्ही बघू शकता ते अशा पद्धतीने आपलं 4 tuksचं फ्रंटचं आहे तर ते ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात ते. तर बघा आधी आता इथून मी योगपट्टी अलीकडून कट करते. बघा आधी योगपट्टीचं cutting दाखवते. तर आपली योगपट्टी कट करून साईडला गेलेली आहे. आता आपण वरच्या जे बॉडीचं आहे तर ते कट करणार. तर बघू शकता तुम्ही योगपट्टीपेक्षा वरचा बॉडीचा जो भाग आहे तर तो एवढा आपला एक्स्ट्रा कट होणार आहे. तर तो कसा ते मी सांगितलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे की ते का वाढलेलं आहे ते. अशा पद्धतीनं हे आपलं फ्रंटचं कटिंग झालेलं आहे आणि हे बॅकचं जे कटिंग आहे तर ते झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हा फ्रंटचा पार्ट आहे. तो फ्रंटचा आहे तर तो आपण फोल्डेड बाजूला कट केलेला आहे आणि जो बॅकचा पार्ट आहे तर तो फोल्डेड बाजूला कट केलेला आहे आणि फ्रंट आहे तर तो अनफोल्ड म्हणजे जी आपली किनारी असते तर त्या बाजूला कट केलेला आहे. आता हे आपण मेन कापडावरती देखील कट करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर ब्लाऊज शिवणार आहोत. हा ब्लाऊज आहे स्लीवलेस ब्लाऊज आणि हे आहेत योगपट्टी. आता हा जो पीस आहे तर तो जसाच्या तसा या पीसवरती ठेवायचा आणि जसा आहे तसा तो याच्यावरती छापून घ्यायचा. आणि हे जे मार्किंग आहे तर ते डार्क करायचे परत. बघू शकता ते अशा पद्धतीने हे आपलं फ्रंट आहे तर ते कट झालेले आहेत. आपण मेन फॅब्रिकवरती देखील कट करणार आहोत.
उरलेल्या कापडात आपण योगपट्टी कट करून घेऊयात. आपली योगपट्टी देखील कट झाली आहे. आता आपल्याला हुकाय पट्टी कट करायची आहे. तर बघा, आता एक्स्ट्राचं राहिलेलं अस्तरचं कापड आहे, तर त्याच्यातच मी आता एक दीड दीड इंचाच्या पट्ट्या कट करणार आहेत. कशासाठी? कमरेसाठी. आपल्याला कमरपट्टी आहे, म्हणजे कमरेला जी आपल्याला पट्टी आपण घेतो तर ते दीड दीड इंचाच्या आपण घेणार आहोत. दीड दीड इंचाच्या कमरेसाठी पट्ट्या घेतलेल्या आहेत. आता एक 2.5 इंचाची आणि एक 1.5 इंचाची कशासाठी आपल्याला हुकायसाठी पट्टी कट करायची आहे. तर बघा, आपल्याला हुक पट्टी आहे तर ते आपण अस्तरच्या कापडावरती कट करू शकतो, कारण ती आतमध्ये जात असते. तर ती एकच आपल्याला लागेल, तर ती लागेल 1.5 इंचाची. बघा, ही एक पट्टी लागेल हुक पट्टी. आणि आता आपल्याला एक 2.5 इंचासाठी ही पट्टी कट करावी लागेल.
ही झाली आपली आईपट्टी, हुकपट्टी आणि कमरपट्ट्या. त्याच्यानंतर आपण कट करणार आहोत आपल्या प्रेस बटन पट्ट्या. आपल्याला प्रेस बटन लावायचे तर त्याच्यासाठीच्या पट्ट्या, त्या साधारणपणे 0.75 इंचाची पट्टी आपण कट करत आहोत. हे बघा, अशा पद्धतीने 0.75 इंचाची पट्टी कट केलेली आहे प्रेस बटन लावण्यासाठी. आता आपलं ब्लाऊजचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला स्टिचिंग बाकी आहे, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात.